श्री स्वामी समर्थ. बघा, आजच्या भागामध्ये आपण अमावस्येला काय काय प्रभावी सेवा करता येतील त्यावर पूर्णपणे माहिती घेऊया. आता ही जी अमावस्या येणार आहे ती माघ महिन्याची असल्यामुळे त्याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं आहे. ही कृष्ण पक्षातली शेवटची तिथी म्हणजे माघी अमावस्या, म्हणजे माघ महिन्यातील असल्यामुळे त्याला माघी अमावस्या म्हणतात किंवा मौनी अमावस्या सुद्धा म्हणतात. ही मौनी अमावस्या असल्यामुळे या अमावस्येला मौन पाळण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. जितकं आपण मौन पाळू तितक्या पट त्याचं पुण्य मिळते असं म्हणतात. म्हणजे कुठलीही सेवा आपल्याला आपण जसं शब्द उच्चारून एखादे मंत्र, स्तोत्र किंवा जी काही आज सेवा करू ती शक्यतोवर आपल्याला मौन व्रत पाळूनच आपल्याला नामस्मरण करायचं आहे. त्यालाच खूप जास्त महत्त्व आहे आज. त्याचप्रमाणे स्नानदानाला खूप महत्त्व आहे. त्याच्यानंतर पितरांची सेवा आज आपण करू शकतो. पितृतर्पण किंवा पिंडदानसुद्धा तुम्ही करू शकता. आज या गोष्टींनासुद्धा खूप महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपण भगवान विष्णूंची खूप जास्तीत जास्त सेवा करायची असते. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हा एक सुंदर दिवस असतो. त्याचप्रमाणे आपण भगवान शिवशंकरांची सुद्धा आपण उपासना सेवा करत असतो. सगळ्यात पहिले आपण वेळ बघून घेऊ की अमावस्या केव्हा सुरू होते.
9 तारखेला शुक्रवारी सकाळी 8:03 अमावस्या सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी सकाळी 4:29 आहे.
तर या अमावस्येला काय काय सेवा करता येतील ते आता आपण बघूया. बघा, या दिवशी पाण्यामध्ये गंगाजल मिसळून किंवा तीळ मिसळून तुम्ही आंघोळ करू शकता. स्नान झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिले शक्य असेल तर घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे सकाळीच सूर्योदयाच्या पहिले. नंतर जेव्हा सूर्योदय होईल तेव्हा पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यनारायणाची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे, वंदन करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. नंतर या दिवशी जितकी पण सेवा आपण करत असतो, आपली नित्यसेवा असो कुठली पण सेवा असो, जर मौन व्रत ठेवून आणि कमीत कमी बोलून आपण जर का सेवा केली तर त्याचं जास्तीत जास्त पुण्य आपल्याला मिळते असं म्हणतात, कारण ही मौनी अमावस्या आहे. या दिवशी दानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी आपण जितकं दान करू ना, तर म्हणजे असं म्हणतात ना की अमावस्या घरी ठेवू नये, तर अमावस्या आपल्याला वाढायची असते. अमावस्याच्या दिवशी जास्तीत जास्त दान आपल्याला द्यायचं असतं. तर बघा, अमावस्याच्या दिवशी तुम्ही काळे तीळ दान करू शकता किंवा तिळाचं तेल असो किंवा आवळासुद्धा तुम्ही दान करू शकता, अन्नदान करू शकता. जे काही तुमच्या यथाशक्ती जे काही तुम्हाला शक्य होईल त्याचं दान आज करायचं आहे. बघा, या दिवशी पितरांची सेवा करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आपले जे काही पितृदोष असतील तर त्यांच्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते, जेणेकरून आपले पितृदोष कमी होतील. तर त्यासाठी बघा, पिंपळाच्या वृक्षाची पूजा करण्याला आज अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा, तुमच्या घरी जर पिंपळाचं वृक्ष असेल तर अतिउत्तम, पण नसेल तर पिंपळाचं एक रोपटं आपल्या अंगणामध्ये नक्की लावा आजच्या दिवशी. जर का तुम्हाला शक्य होत नसेल तर जवळपास जर का पिंपळाचं वृक्ष असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कणकेचा दिवा लावायचा आहे. बघा, जे काही मुंजे जेवू घालतो आपण, माहिती आहे तुम्हाला, तर त्यांचा जो काही शाप असतो किंवा पितृदोष असेल तर ह्या बऱ्याच प्रमाणात हे पितृदोष कमी होतात. बघा, पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला कणकेचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला पाणी अर्पण करून, पूजा करून, हळदी कुंकवाने पूजा करून, पाणी अर्पण करून आपल्याला तिथे कणकेचा दिवा लावायचा आहे. आणि शक्य जर झालं तर 108 प्रदक्षिणा आपल्याला पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहेत. तर हे एवढं काम तुम्ही नक्की करा, म्हणजे भरपूर प्रमाणात पितृदोष हे कमी होतात. जर का तुम्ही ही सेवा 2 ते 3 जर वर्ष केली ना तर तुमचे पितृदोष बऱ्याच प्रमाणात कमी होतील. आणि जे मुंजांचे शाप असतात ना आपल्या घराण्याला, की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरांमध्ये संतती प्राप्ती होत नाही किंवा मुलं भरपूर चिडचिड करतात, तर अशा प्रकारचे जे दोष असतात ना ते सुद्धा निघून जातात. बघा, आणि पिंपळाच्या वृक्षाखाली आपल्याला कणकेचा दिवा यासाठी लावायचा की प्रत्येक प्रकारची इच्छा तुमची पूर्ण होईल. म्हणजे सगळ्या प्रकारच्या इच्छा पूर्तीसाठी आपल्याला बघा पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला खूप जास्त अनन्यसाधारण महत्त्व आहे अमावस्येच्या दिवशी. म्हणूनच तुम्हाला कणकेचा दिवा तिथे लावून पूजा करायची आहे आणि प्रदक्षिणा मारल्याने पितृदोष तुमचे कमी होतील. त्याचप्रमाणे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आणि लक्ष्मी आपल्या घरी चिरकाल टिकण्यासाठी त्यांचीसुद्धा आपल्याला सेवा करता येते आणि ही फार प्रभावी सेवा असते. जर बघा घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये किंवा तुळशीजवळ तुम्ही अमावस्येच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. एरवी आपण तेलाचा दिवा लावतो, पण शुद्ध गाईच्या तुपाचा जर का दिवा लावला तर लक्ष्मी माता तिकडे लवकर आकृष्ट होते आपल्या. त्याचप्रमाणे आपल्याला भगवान विष्णूंना केशरी चंदन पिवळी फुले वाहून त्यांचंसुद्धा आपल्याला स्मरण करायचं आहे. या दिवशी जास्तीत जास्त तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, श्री सूक्त ह्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या ह्या जितक्या शक्य होतील तितकी सेवा करायची आहे आपल्याला. या दिवशी चंद्रदर्शन करणं किंवा चंद्राची पूजा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. याने बघा आपल्या कुंडलीमधील चंद्राची स्थिती मजबूत बनते असं म्हणतात. या दिवशी कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत ते बघा. उशिरापर्यंत झोपायचं नाही. त्याचप्रमाणे आपल्याला लवकर स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. घरामध्ये अजिबात ताणतणाव नसावा, कुठल्याही प्रकारच्या रागामध्ये राग येऊ द्यायचा नाही, ते शांत राहायचं. आणि खरं पाहिलं तर मौनी एकादशी आहे, तुम्हाला जास्तीत जास्त मौन करायचं आहे. तुम्ही कुठलीही सेवा करण्याआधी किंवा दान करण्याआधी जर एक तास आधी जर तुम्ही मौन व्रत पाळून मग दान केलं ना, त्याचं खूप जास्त पट पुण्य तुम्हाला मिळतं असं म्हणतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार सुद्धा करायचा नाहीये. बघा की अमावस्येला कुठल्या कुठल्या सेवा आपल्याला आणखी केल्याच पाहिजे त्या बघा की आपण आपल्याकडे ज्या गाड्या असतात, आपले जे वाहन असतात ते स्वच्छ धुवायचे अमावस्येला. त्यानंतर त्याच्यावरून आपल्याला नारळाचा उतारा करायचा आहे 7 वेळा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः असा नवनाथांचा मंत्र म्हणून आपल्याला 7 वेळा नारळाचा उतारा करायचा आहे त्या वाहनावरून. त्यानंतर आपल्याला ते नारळ कचराकुंडीत फेकून द्यायचं. त्याचप्रमाणे अमावस्या सुरू होण्याच्या आधी आपल्याला हळदीमध्ये गोमूत्र मिक्स करून आपल्या घराच्या प्रत्येक उंबरठ्यावर, म्हणजे प्रत्येक जी एंट्री आहे उंबरठ्याला आपल्याला हे हळदीचं आणि गोमूत्राचं मिश्रण लावायचं आहे. त्याने आपल्या घरामध्ये कुठलीच निगेटिव्हिटी येत नाही, निगेटिव्ह एनर्जी येत नाही. कारण अमावस्येला बघा निगेटिव्ह एनर्जी खूप जास्त सक्रिय झालेल्या असतात. त्याचप्रमाणे अमावस्येपासून कर्पूर होमची सुरुवात करत असतो. बघा कर्पूर होम कसा करावा ही अत्यंत प्रभावी सेवा आहे आणि खूप जास्त फलदायी ही सेवा आहे. कर्पूर होम कसा करावा मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्या पितरांना तृप्ती मिळण्यासाठी किंवा आपले जे पितृदोष असतील ते दूर होण्यासाठी आपल्याला पिंपळाची पूजा तर करायचीच आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पितृसूक्त, पितृस्तोत्र आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला ते वाचायचं आहे. बघा नित्यसेवेमध्ये आपल्या ते आहेच. त्याचप्रमाणे दर अमावस्येला आपल्याला हिरण्यदानसुद्धा करायचं असतं. एखाद्या सज्जन व्यक्तीला बघा दानाला खूप जास्त महत्त्व आहे, त्याच आपण काळ्या तिळाचं दान तर देणारच आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला पेढे, जानवेजोड आणि दक्षिणा एवढंसुद्धा आपल्याला सज्जन गृहस्थास हिरण्यदान म्हणून आपल्याला द्यायचं आहे. आणखी एक गोष्ट की या दिवशी आपल्याला परान्न अजिबात घ्यायचं नाही आहे, त्याने पितृदोष आणखी वाढतो. तर बघा, ह्या काही सेवा होत्या ज्या की आपल्याला आवर्जून करायच्या आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा पितरांच्या शांततेसाठी पितृतर्पण किंवा पिंडदान आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला स्नानदानाला खूप महत्त्व आहे, तर या सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहे. तर हीच माहिती मला तुम्हाला या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे स्वामी सेवा आपल्याला घराघरामध्ये पोहोचता येईल. श्री स्वामी समर्थ.